सुप्रभात अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आजची स्पेशल रेसिपी म्हणजे मसाला ढोकळा इडली असं आपण बोलू त्याला नावाचं फिक्स नाही केलं पण तिखट ढोकळा आपण थोडा थोडक्यात करणार आहे स्पायसी बघताय बघतोय आपण मी हे बेसन पीठ डाळीचं पीठ घेतलं आहे सोबत चटणीसाठी कडीपत्ता आहे ही लिंबू पावडर आहे लसूण मिरची आहे हे जिरं आहे आणि सोडा आहे तर सगळ्यात आधी आपल्याला लसूण मिरची आणि जिरं घालून त्याची बारीक पेस्ट करायची आहे ही मिक्सरमध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत त्यात लसूण मिरची आणि अद्रक लसूण मिरची जिरं घालून त्याची एक बारीक पेस्ट करून घेऊ बघत राहा अकूज किचन मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा अकूज किचन मी लसूण मिरची आणि जिरं टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकतो आता आणि ते बारीक पेस्ट करून घेऊया बघत राहा अकूज किचन पाणी आपण बेसन पिठामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता ह्याला आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत तर और... मीठ आणि लिंबू पावडर यांची आपण आता एक बारीक पेस्ट करून घेऊ आणि पाण्यात त्याला कालवून घेऊ बघत राहा अकूज किचन पीठ आता आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे घट्ट इडलीसारखं आपल्या ह्याच्यात थोडंसं आपण आता हे जे पाणी कालवलेलं आहे मीठ लिंबू पावडर आणि साखर हे पण याच्यात आपण ॲड करून घेऊ बघत राहा अकूज किचन इडली पात्र आपण ठेवलेलं आहे आता गॅसवर पाणी तापायला आता लवकरच आपण इडली भरून घेऊ बघत राहा अकूस किचन साखर आणि लिंबू सा पावडरचं पाणी आपण याच्यात ॲड करून घेऊ त्याच्यानंतर थोडंसं चमचाभर तेल, तेल। चांगलं ढवळून घेऊ आता पण पीठ आता खूप चांगलं फेटलेलं आहे त्याच्यात आपण फायनल स्टेज सोडा ॲड करणार आहोत आणि लगेच आपण त्याला आपली इडली पात्रात भरून घेऊ बघत राहा अकुज किचन चांगलं पेटून घ्यायचं याला व्यवस्थित बघत राहा अकुंज किचन सोडा आपण टाकून घेतलेल्यामुळे पीठ आता चांगलं फुगलेलं आहे आणि आपण इडली पात्राला खाली तेल लावून घेतलंय आता आपण इडली भरून घेऊ आपली बघत राहा अकुंज किचन पाण्याला उकळी आलेली आहे आता आपण आपले हे जे भरलेले प्लेट्स आहेत ते आता त्यात ठेवून घेऊया बघत राहा अपूज किचन मस्त खा स्वस्त राहा आता मी याच्यात ठेवून घेतोय दोन नंबरचं आणि तीन नंबरचं फंटास्टिक बघत राहा अकूज किचन तोपर्यंत आता आपण पुढची म्हणजे फोडणीची तयारी करून घेऊया बघत राहा अकूज किचन फोडणी आपली तयार झालेली आहे हिंग मोहरी कडीपत्ता आणि मिरची यांची फोडणी आपण केलेली आहे बघूया आपली इडली झाली का ते स्पायसी इडली येस आपली इडली तयार आहे रेडी टू इट आता आपण काढून घेऊ बघत राहा अगोज किचन फ्रेंड्स बघताय फायनली आपली स्पायसी इडली रेडी टू इट बघताय शेंगदाणा लसूण हिरवी मिरची चटणी आणि ह्याला आपण फोडणी दिलेली आहे तडका साखरेच्या पाण्याचा त्याच्यामध्ये साखरेच्या पाण्यामध्ये फोडणी घालून आपण त्या इडलीला आपण फोडणी केलेली म्हणजे एकदम चमचमीत आणि लुसलुशीत अशी ती इडली झालेली बघताय तुम्ही किती स्पंजी आहे बघा एकदम स्पंजी नक्की करून बघा एकदा नाही तर सरळ माझ्या घरी या आपण मिळून या आजच्या डिशचा आस्वाद घेऊया नक्की आम्ही आपली वाट बघतोय खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आपले आभार बघत राहा अकूज किचन थँक्यू